हे पोपट मासा बघताय, बापरे पोपट मासा बघायला भेटतोय. आणि मित्रांनो इथे सौंदर Paplet दाखवत आहेत, गोवा Paplet, गोवा Paplet पण बोलतात ना याला.
हा, रूपचंद Paplet आहे हो.
मित्रांनो तळोजा मार्केटला येत असेल तर इथे तुम्हाला जिवंत फ्रेश कोलबी पण बघायला भेटेल. सुफियान साहेब आहेत आपल्यासोबत, Tamb दाखवताना बघताय, Red snapper. आणि मित्रांनो जिताडा बघताय, काय भाव चालू आहे?
पाचशे रुपये किलो. हे बाई Surmai आहे दादा, ही Surmai चारशे रुपये किलो आहे. एकदम फ्रेश Surmai अलिबागची, ताजी एकदम Surmai आहे, घेतली जायची. हे बाई टायगर प्रॉन्स आहे, ह्याला टायगर प्रॉन्स बोलतात. टायगर प्रॉन्स आहे, साडेचारशे रुपये किलो आहे. आणि व्हाईट कोलबी आहे, चाळीस काउंटचा माल आहे, चाळीस काउंटचा माल आहे हो. आणि साडेतीनशे रुपये किलो आहे, एकदम सस्ता लावलेला आहे हो. हे बाई हलवा आहे बघा, पाचशेला किलो हलवा आहे हो. फ्रेश एकदम हलवा आहे, अडीच किलो, तीन किलो, दोन किलो, एक किलो समजा भेटणार, पाचशे रुपये किलो. हा रावस आहे बघा ह्यो. हा रावस आहे सहाशेला किलो, एकदम फ्रेश रावस. व हा जितारा आहे दादा, बा हा जितारा आहे हो.
जिताडा बघताय किती?
जितारा आहे, सहाशे रुपये किलो आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्का यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आजचा व्लॉग थोडा मच्छीचा असणार आहे. म्हणजे आज आपण चाललो आहे मार्केटला, Taloja fish market ला चाललो आहे. हा थोडा होलसेल मा wholesale fish market आहे. तर आता जाऊया आपण मार्केटला आणि कोणकोणती मच्छी बघायला भेटते हे आपण बघू. आता वाजलेत सकाळचे सात, तर हा मार्केट सकाळीच असतो. तर जाऊन बघूया कोणकोणती प्रकारची मच्छी बघायला भेटते आणि काय भाव चालू आहे मच्छीचा ते आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, लास्टपर्यंत कनेक्टिव्ह राहा व्हिडिओला, मजा येईल व्हिडिओ बघायला. तर चला मित्रांनो आता निघूया, सात वाजलेत, लवकर पोहोचायचं आपल्याला, पण माहिती पण आपल्याला किती वाजता मार्केट संपतो. तर चला निघूया आता Taloja fish market ला.
तर मित्रांनो पोचले आता Taloja wholesale fish market ला. जो मागे इथे मच्छी मार्केट भरलाय बघताय तोच आहे. आणि बरोबर मस्जिदीच्या समोर समोर मस्जिद आहे, त्याच समोर हा मार्केट भरलेला आहे. आणि इथे आपली आता गाडी पार्क केली आहे. मस्त अर्धा अर्धा एक तासाची राईड करून आलेलो आहे तळोजाला, अर्धा तासाची तरी होती. आणि मस्त रोड होता, रप्पारप एकदम फास्ट चालू आहे. तर आता मस्त मच्छी मार्केट एक्सप्लोर करूया आणि काय भाव चालू आहे ते सुद्धा बघूया. चला, व्हिडिओला चालू केलं आहे आणि स्टार्टिंगलाच आपल्याला पप्पू साहेब दिसत आहेत. काय साहेब, कशी आहे मच्छी सध्या?
पोपट मासा अडीचशे रुपये किलो आहे. मांदेला दीडशे रुपये दोन किलो आहे. एकरू दीडशे रुपये किलो आहे. बागरा दीडशे रुपये किलो आहे. माखोल दोनशे रुपये किलो आहे.
आपल्याला पोपट मासा दाखवाल उचलून. हे पोपट मासा बघताय, बापरे पोपट मासा बघायला भेटतोय. किती किलोचा आहे?
यो सात किलोचा आहे.
सात किलोचा पोपट मासा बघताय, मस्त साईज आहे. हे मांदेले आहेत ना?
मांदेली दीडशे रुपये दोन किलो.
मांदेलीचा काय भाव बोलले? दीडशे रुपये दोन किलो. आणि हा कुठला आहे? एक हा कुठला मासा आहे?
अरे दादा, तुम्हाला किती पाहिजे
एकरू आहे ना?
किलो? आवरे चापत आम्ही अखले ते चापत
एकरू एकरू बघताय, मस्त साईज आहे एकरूची. आणि बांगडा बघताय, बांगड्याचा काय भाव चालू आहे?
एक
बांगडाचा दीडशे रुपये, दीडशेला
दीडशेला एक किलो, एकदम मस्त भाव आहे बघताय. आणि माकल्याचा काय भाव चालू आहे? माकल्याचा
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलोचे माकुल बघताय इथे. तर मुस्तफा पटेल साहेब आहेत. काय भाव चालू आहे मच्छीचा?
यो कोलंबी आहे, एकदम फ्रेश कोलंबी आहे, मोठाली कोलंबी, चा साडेचारशे रुपये किलो आहे. हे बघा मोठाली कोलंबी आहे, चांगली कोलंबी, ताजी कोलंबी आहे.
साडेचारशे. हम्म.
ही रात्री पकडलेली कोलंबी आहे.
हलव्याचा काय भाव चालू आहे? हलवा हलवा
हलवा चारशे रुपये किलो, एकदम फ्रेश मोठाला मोठा हलवा चारशे रुपये किलो आहे. बघा
चारशे रुपये किलोचा हलवा बघताय.
साईज बी बघा, एक किलो मध्ये तीन पीस येतात हलवाचा.
एक किलोमध्ये तीन पीस येतात.
Paplet बी बारीक बी Paplet आहे, मीडियम साईज बी आहे.
आणि या पापलेटचा काय भाव चालू आहे?
तो आठशे रुपये किलो, तो नऊशे रुपये किलो आहे. सध्या कसा थंडी पडली तर मच्छी महाग झाले, नाही ते मच्छी ते सहाशे सातशे रुपये बोलला ते लास्ट भाव असते पापलेटचा, मोठ्याशे मोठा Paplet. आता हे कलेट बघा, यो मोठाला कलेट आहे, यो एक किलोमध्ये तीन पीस येतात. यो नऊशे रुपये किलो, यो होलसेलला नऊशे रुपये, नाही तर यो सातशे रुपये विकतो. आता थंडी पडली तर मच्छी कम मिळते, त्याच्यासाठी मच्छी महाग झाले, नाही तर सातशे रुपये सहाशे रुपये किलो मोठाले कलेट मिळतात, एकदम फ्रेश कलेट.
हम्म. आणि मित्रांनो इथे Paplet बघायला भेटत आहेत. सध्या बोलता थंडी पडली म्हणून महाग झाली आहे मच्छी, नाही तर पहिला किती रेट असतो?
पहिले यो सहाशे सातशे पर्यंत मिळत आहे, एक किलोमध्ये सहा सात पाच
ते सहाशे रुपयाला.
महाग होतो.
हा, थंडीचं मच्छी महाग होतो बोलतायत. आणि इथे कलेट बघायला भेटतात, मस्त साईज आहे कलेटची. पापलेटची पण चांगली साईज बघायला भेटत आहे.
चांगला फ्रेश एकदम चांगला भरलेला माल आहे बघा, जाड माल आहे एकदम.
हा मस्त Paplet आहे बघताय.
Paplet मस्त Paplet आहे.
हो, धन्यवाद साहेब. आणि मित्रांनो, इथे सौंदर Paplet दाखवत आहेत. गोवा Paplet, गोवा Paplet पण बोलतात ना याला?
हा रूपचंद Paplet आहे हो, दीडशे रुपये किलो आहे.
मिठा पाणी हलवा बी बोलतात.
दीडशे रुपये किलो. कि किती पीस आहेत दीडशे रुपये किलोला?
हे एकशे ऐंशी.
एक पीस
एक पीस एकशे ऐंशी रुपयानं बसते.
आता तुम्हाला होलसेलला पाहिजे ते एकशे वीस रुपयाची पेटी भेटणार चाळीस किलोची.
एकशे ऐंशी रुपयाला. तुमचं नाव काय साहेब? अरफात साहेब आहे. यांचा पण तुमचा पण यूट्यूब चॅनल आहे ना?
हो, ऑल इंडिया चॅनल आहे.
हा बायका चॅनल.
हा कटिंगचे असतात, फिश
फिश कटिंग म्हणजे इथलेच कटिंग करून दाखवता. तर मित्रांनो, Taloja fish market चे पाठी कटिंग पण चालते, मच्छीची कटिंग करून देत असतात. तर ते बघायचे असेल तर साहेबांच्या चॅनलला व्हिजिट करा. काय चॅनलचं नाव?
ऑल इंडिया चॅनल Arfat, subscribe करा.
ठीक आहे साहेब. आणि हा कुठला आहे?
हा बैकी आहे, हा पण दीडशे रुपये किलो.
पैसे बोलते.
याला प्यासी मच्छी पण बोलतात.
प्यासी मच्छी पण बोलतात. आणि हा बैकी आहे, दीडशे रुपये.
हा हे गोड्या पाण्याची मच्छी आहे.
तुम्हाला पेटी पाहिजे चाळीस किलोची, तिकडे होलसेलला असते ते एकशे वीस रुपयाची भेटणार.
इथे होलसेलनी पण भेटतं ना अक्का?
होलसेलला नाही, खानाडी लोक येतात ते खानाड्यांना पण
होलसेलच आहे ना?
हा संपूर्ण मार्केट होलसेलचाच आहे.
देतो.
इथे सगळे व्यापारी पण पन्नास टक्के इथे व्यापारी आहे. आता आत्ताच्या कंडिशनला सध्या बघाल ना तुम्ही, पन्नास टक्के इथे व्यापारी आहेत. हे सगळे आजूबाजूचे लोकलचे लोक इथून माल नेतात आणि सेल करतात त्यांच्या गावात.
अच्छा ठीक आहे, म्हणजे होलसेल मार्केटच आहे. आणि इथे Surmai बघताय, काय भाव आहे सुरमईचा?
साडेचारशे रुपये किलो, एकदम फ्रेश, गॅरंटी इथून कापाची आणि परत आणायची. खराब निघली पैसे पुरे परत. अख्ख्या मार्केटला एकच दुकान आहे इथे ते सुरमईची गॅरंटी भेटतो.
मस्त मस्त. किती किलोची आहे ती Surmai?
ही Surmai सव्वा किलोची आहे.
सव्वा किलोची Surmai होती बघताय. आणि कोलबी बघताय इथे, कोलबीचा काय भाव चालू आहे?
हे टायनी कोलबी आहे, दीड दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलोची कोलबी बघताय. हम्म.
ते द्यायचं आहे. हा मागल्या आहेत दादा, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलोचे माकल्या बघताय. हे बागडा दाखव, बागड्याची साईज मस्त आहे मोठी.
बाई तीन किलो
आणि बागडा दाखवतो दादा, बागड्याचा काय भाव आहे, कसा दिला?
बागरा दीडशे रुपये किलो. किलो पाच पीस, दोनशे ग्रामचा एक पीस आहे, एकदम फुल साईज सुपर साईज माल आहे. पाचशे रुपये किलो, एकदम फ्रेश बागरा.
फ्रेश माल बघताय.
हे राणी मच्छी आहे, हे पण दोनशे रुपये किलो आहे, पण आज स्वस्त आहे थोडी, दीडशे रुपये लावले आम्ही.
राणी मच्छी आहे ना ही? हम्म.
याला शेंडी रावस बोलतात दादा, दीडशे रुपये किलो आहे, पर के जी दीडशे रुपये. माझा नंबर घ्या, mobile number seven zero two one seven two three seven three seven. कधी पण कॉल करा, होलसेलचा रेट लागेल. धन्यवाद.
आणि मित्रांनो, इथे बघताय तळोजा मार्केटला आलोय आणि इथे आपल्याला जिवंत कोलबी बघायला भेटते, लाईव्ह फिश, लाईव्ह कोलबी.
पडली आहे कोलबी, जिवंत कोलबी बघताय. काय भाव चालू आहे साहेब कोलबीचा?
रुपये किलो पाचशे. जिवंत कोलंबी पाचशे रुपये किलो. ताजी कोलंबी, मोठी कोलंबी असते, फ्रेश माल.
पाचशे रुपये किलो. तरी कुठून येत असते कोलबी जिवंत?
खारघर न येते, खारघर कामोठा खाडीत आमचा स्वतःचा तलाव आहे, तिकडून माल येते.
ठीक आहे, मस्त मित्रांनो, तळोजा मार्केटला येत असेल तर इथे तुम्हाला जिवंत फ्रेश कोलबी पण बघायला भेटेल.
कधी बी या, पाचशे रुपये किलो भाव असते.
कधी पण कधी पण या.
रेट आहे तोच खाण्यावाल्याला
हां, जो विकण्यावाल्याला रेट आहे तोच खाण्यावाल्याला पण रेट आहे. म्हणजे पाचशे रुपये किलोची कोलबी आहे ही जिवंत. मस्त.
मोदका आहे एकशे साठ रुपये किलो.
कुठला आहे?
मोदका मोदका
मोदका मोदका मच्छी बघताय.
कोण अनवा बोलते, कोण एकशे साठ रुपये किलो, एकशे साठ होलसेलचा रेट असते.
हम्म. काय काय भाव काय चालू आहे? एकशे साठ रुपये किलो होलसेलचा रेट लावलाय बघताय.
खाण्यावाल्याला तोच विकण्यावाल्याला आहे, दोन्ही रेट एकच आहे. विकण्यावाल्याला बी तोच, खाण्यावाल्याला बी एकत्र रेट आहे.
ओके, मस्त स्वस्त मच्छी आहे बघताय इथे.
रुपये किलो पाचशे. फ्रेश माल.
बेटा मित्रांनो, चिंबोरी बघताय इथे. काय भाव चालू आहे चिंबोरीचा?
आता पाचशे रुपये किलो. ताजा मग गावठी माल येतो खाडीचा.
तास पाचशे रुपये किलो बघताय. एक उचलून दाखवता चिंबोऱ्या? दोन दाखवा, मोठी चिंबोरी असतील ती. हम्म. आरामात.
हो, मिठाच्या आहेत खरं नाही, मिठाच्या नाही ना, मिठाच्या ना, मिठाच्या आपल्या पाचशे रुपये किलो खाडीची मुळे. भाव कम जास्ती होता रहते. हा, हे बघा.
Surmai बघताय, काय भाव चालू आहे सुरमईचा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये के Surmai बघताय. आणि माकुलचा काय भाव चालला आहे माकुलांचा?
माकुल
शंभर रुपये किलो. हां, शंभर रुपयाचे माकुल बघ.
धंदा जास्ती नाही दादा, जे मिळले ते मिळले.
ठीक आहे. आणि बांगडा बघताय, बांगडा जाम आहे मार्केटला. हे हा कटले आहेत ना?
काले मासे दादा.
काळा मासा तिलापिया.
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. किती पीस येतात?
एक किलो मध्ये चार पीस.
तीन चार पीस येत असतात बघताय साठ रुपयाला. हां, मस्त साईज आहे बघताय. काय नाव साहेब तुमचं? सादिक साहेब होते. मस्त मच्छी दाखवली, धन्यवाद साहेब. टोल मासा बघताय, तरी ही किती किलोची आहे?
ही होईल दीड किलोची, एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये टोल बघताय इथे.
निघतेस. हा, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलोची Tamb बघताय. ठीक आहे साहेब.
तीनशे रुपये किलो Tamb आहे, हलवा आहे चारशे रुपये किलो, कोलंबी आहे तीनशे रुपये किलो, पापडे आहे सोळाशे रुपये किलो, कलेट सोळाशे रुपये किलो, Paplet पाचशे रुपये किलो. या.
आणि ते टोल बघताय, टोलच ना? हम्म, टोल बघताय इथे. Surmai पण बघताय, मोठी साईज.
हे बघा Surmai, हे बघा, एक मिनिट एक मिनिट. Surmai तू हा तो Surmai ठेव. किती करायचं Surmai? मोठी Surmai पाचशे रुपये किलो आहे. मोठी Surmai दादा पाचशे रुपये किलो आहे, वजन देखायचं.
एक मिनिट हा दादा.
ही दोन किलो सहाशे पन्नास ग्राम आहे आणि मतलब छोटी आहे ती चारशे रुपये बघा एक किलोची आहे ती, ठीक आहे.
या दोनशे तीनशे किलो रोज Surmai आणि तो रोज विकतो आपण. जास्ती पण असले तर कम पण होणार रेट, ठीक आहे. साडेचारशे पण होणार, मग चार पाच घेतले ते असे मोठे मोठे पीस. हा ठीक आहे.
हे पाचशे रुपये किलो आहे ना?
हा पाचशे रुपये किलो. तुम्ही चार दोन चार मतलब घ्याल पीस ते साडेचारशे पण होणार, ठीक आहे. हे बघा, हे आणि पाचशे रुपये किलो आणि दोन चार पीस घ्याल ते साडेचारशे पण होणार, ठीक आहे. ते बघा, ते छोटे Surmai बघा, एक किलो चारशे रुपये.
ओके. ही चारशे रुपये किलो आहे.
हा ते पाच किलो घ्याल ते साडेतीनशे होणार, ठीक आहे.
ओके. आणि ही पाचशे रुपये किलोची Surmai बघताय, मोठी साईज आहे.
हे बघा, मोठी साईज, एकदम ताजे फ्रेश Surmai असतात आपल्याकडे, ठीक आहे.
ठीक आहे. आणि मित्रांनो जिताडा बघताय, काय भाव चालू आहे?
पाचशे रुपये किलो,
पाचशे रुपये किलोचा जिताडा बघताय, मस्त. आणि पोपट मासा आहे ना, पोपट मासा दाखवा. आणि पोपट मासा बघताय, काय भाव चालू आहे पोपट?
दोनशे रुपये किलो पोपट मासा,
दोनशे रुपये किलोचा बघताय पोपट मासा. आणि जिताडा किती? पाचशे रुपये किलो ना? पाचशे रुपये किलोचा जिताडा बघताय.
चारशे रुपये किलो.
हा Surmai बघताय, किती किलोचा आहे?
यो तीन किलोचा होईल,
तीन किलोचा हलवा बघताय, काय भाव चालू आहे?
पाच पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलोचा हलवा बघताय आणि मस्त साईज आहे. हा फ्रेश मार्क आहे, मस्त मोठी साईज बघताय. आणि कोलबी बघताय, बांगडा आहे, Paplet आहे आणि हलव्याची साईज बघताय, मस्त साईज आहे हलव्याची.
हे बाई Surmai आहे दादा, ही Surmai चारशे रुपये किलो आहे, एकदम फ्रेश Surmai अलिबागची, ताजी एकदम Surmai आहे, घेतली जायची. हे बाई टायगर प्रॉन्स आहे, आला टायगर प्रॉन्स बोलतात, टायगर प्रॉन्स आहे, साडेचारशे रुपये किलो आहे ह्यो. आणि व्हाईट कोलबी आहे, चाळीस काउंटचा माल आहे, चाळीस काउंटचा माल आहे ह्यो आणि साडेतीनशे रुपये किलो आहे, एकदम सस्ता लावलेला आहे ह्यो. हे बाई हलवा आहे बघा, पाचशेला किलो हलवा आहे ह्यो, फ्रेश एकदम हलवा आहे, अडीच किलो, तीन किलो, दोन किलो, एक किलो समजा भेटणार, पाचशे रुपये किलो. हा रावस आहे बघा ह्यो, हा रावस आहे सहाशेला किलो, एकदम फ्रेश रावस. हा जितारा आहे दादा, बा हा जितारा आहे ह्यो,
जिताडा बघताय किती आणि किती किलोचा आहे तो?
जितारा आहे, सहाशे रुपये किलो आहे, एकदम फ्रेश जितारा आहे, दोन अडीच किलो पर्यंत आहे ह्यो, किलो अडीच किलो
अडीच पर्यंत आहे, सहाशे रुपये किलो बघताय. हम्म.
जितारा आहे, जितारा बागरा आहे बघा, दीडशे रुपये किलो शेट, दीडशेला किलो. हे शंभर पण असते इथे, पन्नास पण असते, आता थोडा रेट जास्त वाढले म्हणून दीडशे रुपये किलो आहे ह्यो.
ओके, मस्त मच्छी आहे बघताय.
मंदिला आहेत पन्नास रुपये.
मित्रांनो आपल्यासोबत पटेल साहेब आहेत आणि आपल्याला Surmai आपण घेतोय
बघा तुम्ही, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, जाम तुमचे व्हिडिओ बघते, चारशे ऐकते, असं तुम्हाला तीनशे रुपये किलो लावीन एक Surmai.
आणि एक Surmai आपल्याला तीनशे साडेतीनशे पर्यंत दिले आहे बघताय. हम्म. आणि सुरमईचा वजन करा किती आहे?
ग्रामची थैली.
नऊशे ग्रॅमची Surmai आहे. आणि मस्त आपण याची रेसिपी करून दाखवू, आता घरी जाऊ आणि मस्त अख्खी रेसिपी ट्राय करू. ठीक आहे, धन्यवाद साहेब.
आणि मित्रांनो Surmai तर घेतली आहे मोठी, तर थोडीशी कालवणासाठी मी शंभर रुपयाची कोलंबी घेतोय आणि घरी गेल्यानंतर रेसिपी करून दाखवायची आहे मोठी.
जिवंत लाईव्ह कोलंबी भेटते आमच्याकडे,
हां, जिवंत कोलंबी आहे म्हणून आपण शंभर रुपयाची कोलंबी घेतोय आणि पाचशे रुपये किलो आहे ना.
पाचशे रुपये किलो आहे. तल्यावर पण गेले तेच रेट आहे.
हम्म.
हा होलसेलचा रेट आहे.
ठीक आहे, घेतली आहे कोलंबी शंभरनी आणि आता घरी आणि आता घरी जाऊन रेसिपी ट्राय करू.
एकशे साठ रुपये किलो.
तर मित्रांनो झालं आहे पूर्ण मार्केट एक्सप्लोर करून आणि बघताय एवढी मच्छी घेतलेली आहे. Surmai घेतली अख्खी मोठी नऊशे ग्रॅमची आणि शंभरची आपण कोलंबी घेतली आहे. तर मस्त घरी जाऊ आणि फ्रेश होऊ आणि नवीन रेसिपी करून दाखवू. पण रेसिपी या ब्लॉगमध्ये नाही कंटिन्यू, दुसरा ब्लॉग होणार आहे रेसिपीचा. तर तर मित्रांनो इथपर्यंत ब्लॉग बघितला, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.